नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला जलसंपदा विभाग भरती 2024 पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी पाण्याचे अतिशुद्ध रूप कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पावसाचे पाणी हे पाण्याचे अतिशुद्ध रूप आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, टेम्स या नदीकाठी लंडन हे शहर वसले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खच दरीतून वाहते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तापी ही नदी महाराष्ट्रातील खच दरीतून वाहते. प्रश्न क्रमांक चौथा, कहेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, प्र के अत्रे यांचे कहेचे पाणी हे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये भामरागड टेकड्या स्थित आहेत. प्रश्न क्रमांक सहावा, जागतिक वसुंधरा दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 22 एप्रिल या दिवशी जागतिक वसुंधरा दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सातवा, सध्या भारताची अर्थव्यवस्था जगात कितव्या स्थानी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाचव्या स्थानी जगात भारताची अर्थव्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राधानगरी हे महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक नववा, कोळशापासून वीज निर्मिती करण्यामध्ये कोणते राज्य आघाडीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र हे राज्य कोळशापासून वीज निर्मिती करण्यामध्ये आघाडीवर आहे.
प्रश्न क्रमांक 10वा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आंबोली या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 11वा, अमरावती जिल्ह्यात खालीलपैकी कोणता धबधबा आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुक्तागिरी धबधबा अमरावती जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 12वा, लिंगमळा धबधबा महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सातारा या जिल्ह्यामध्ये लिंगमळा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 13वा, जगातील प्राण्याच्या एकूण प्रजातीपैकी किती टक्के प्रजाती भारतात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 7.5% अधिक प्रजाती जगातील प्राण्याच्या एकूण प्रजातीपैकी भारतात आहे. प्रश्न क्रमांक 14वा, जंजिरा व कासा हे बेटे कोणत्या जिल्ह्याचा भाग आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नागिरी या जिल्ह्याचा भाग जंजिरा व कासा हे बेटे आहेत. प्रश्न क्रमांक 15वा, महाराष्ट्र शासनाने गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1998 या वर्षी महाराष्ट्र शासनाने गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 16वा, उलर सरोवर कोणत्या राज्यात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये उलर सरोवर स्थित आहे. प्रश्न क्रमांक 17वा, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कृष्णा या नदीवर नागार्जुन सागर धरण आहे. प्रश्न क्रमांक 18वा, चुलिया धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान या राज्यामध्ये चुलिया धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 19वा, खालीलपैकी नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाग या नदीकाठी नागपूर हे शहर वसलेले आहे.
प्रश्न क्रमांक 20वा, मान्सून पाऊस खालीलपैकी कोणत्या देशात पडत नाही? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इराण या देशामध्ये मान्सून पाऊस पडत नाही. प्रश्न क्रमांक 21वा, महाराष्ट्रातील तारापूर या ठिकाणी कुठल्या प्रकारची विद्युत निर्मिती केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अणुविद्युत प्रकारची महाराष्ट्रातील तारापूर या ठिकाणी निर्मिती केली जाते. प्रश्न क्रमांक 22वा, माधव राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मध्य प्रदेशात किंवा केंद्रशासित प्रदेशात माधव राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक 23वा, महिला उद्योजकता दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 19 नोव्हेंबर या दिवशी महिला उद्योजकता दिवस दरवर्षी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 24वा, चक्रीवादळाला मिधिली हे नाव कोणी दिले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मालदीव या देशाने चक्रीवादळाला मिधिली हे नाव दिले. प्रश्न क्रमांक 25वा, तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भंडारा या जिल्ह्यामध्ये तलावातील मासेमारी केली जाते. प्रश्न क्रमांक 26वा, इंद्रावती नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ओडिसा या राज्यामध्ये इंद्रावती नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक 27वा, महाबळेश्वर या ठिकाणी किती नद्यांचा उगम होतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 5 नद्यांचा महाबळेश्वर या ठिकाणी उगम होतो. प्रश्न क्रमांक 28वा, देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण देणारे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुजरात हे राज्य देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण देणारे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 29वा, भारत सन कितीपासून अन्नधान्य निर्यात करू लागला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सन 1990 या वर्षापासून अन्नधान्य भारत निर्यात करू लागला.
प्रश्न क्रमांक 30वा, आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने कधी संमत केला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. 2005 या वर्षी आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने संमत केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.